ज्याप्रमाणे आपण इडली पात्रामध्ये इडली शिजवत असतो त्याप्रमाणेच आज आपण तांदळाच्या पापडाचं जे सारण आहे ते इडली पात्रात शिजवून छान असे पापड तयार करणार आहे. तर या सारणाने आपण जे पापड तयार केले ते पापड तुम्ही बघू शकता चौपट फुलून तयार झालेले आहे. तांदळाचा पापड तेलामध्ये टाकता क्षणी तिप्पट ते चौपट इथे फुलून तयार झालेला आहे. म्हणजेच हा पापड परफेक्ट इथे तयार झालेला आहे. तसाच खूप असा खुसखुशीत झालेला आहे आणि चवीला तर तुम्ही विचारूच नका. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज वाळवण रेसिपीमध्ये आपण वेगळ्या पद्धतीने तांदळाच्या पापडाचं जे सारण आहे ते शिजवून छान असे पापड तयार करूया. इथे तुम्ही बघू शकता मी हे जे पापड आहे ते तळून घेतलेले आहे आणि हे पापड खूप असे फुललेले आहे. म्हणजेच तुम्ही विचारही नाही करू शकत एवढा हा पापड पापडाच्या तिप्पट फुललेला आहे. तर बरं बघा, मी इथे लहान पापड जो तयार झालेला आहे तो पापड ठेवून दाखवते आणि त्याच्यानंतर जो आपण तळलेला आहे तो पापडसुद्धा तुम्ही पाहू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आपल्याला एक पातेलं घ्यायचं आहे. त्या पातेल्यामध्ये 2 कप एवढं तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. आता हे जे पीठ मी वापरत आहे हे आपण जे तांदळाचं पीठ भाकरीसाठी वापरतो किंवा आपण जे राशनच्या तांदळाचं पीठ बनवून आणतो तेच पीठ इथे मी वापरत आहे. तुम्ही विकतचं पीठसुद्धा वापरू शकता. याच्यामध्ये 1 चम्मच आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि अर्धा चम्मच खायचा सोडा घालून घ्यायचा आहे. तसाच इथे अर्धा चम्मच मी कलर घालून घेणार आहे. हा जो कलर आहे तो फूड कलर आहे, जो आपण कुरडईसाठी वापरत असतो तोच हा कलर आहे. तसेच 2 चम्मच इथे मी तीळ घालून घेणार आहे. आणि आता हे जे सारण आहे किंवा हे जे साहित्य आहे ते सगळं आपल्याला अशा प्रकारे बघा मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण साहित्य अशा प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला ज्या कपाने आपण 2 कप एवढं पीठ घेतलेलं आहे त्याच कपाने 3 कप एवढं पाणी इथे घालून घ्यायचं आहे. जर आपल्याला जास्त पाणी लागलं तर आपण नंतर वापरू शकतो, पण 3 कप पाणी जे आहे ते एवढ्या पिठासाठी व्यवस्थित होतं. तर इथे मी 3 कप पाणी घालून घेतलेलं आहे. आणि आता या चमच्याने हे जे पापडाचं सारण आहे ते आपल्याला बघा अशा प्रकारे मिक्स करायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये बिलकुलच गोळे राहिले नाही पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला हे पूर्णतः मिक्स करायचं आहे. आणि इथे बघू शकता अशा प्रकारे हे सगळं जे साहित्य आहे ते पूर्णतः मिक्स झालेलं आहे आणि जे आपल्या पापडाचं सारण आहे किंवा जो घोळ आहे ते इथे तयार आहे. या पद्धतीने जे तांदळाचे पापड आपण बनवतो ते पापड खूपच चवीला चविष्ट होतात, तसेच चौपट फुलणारे होतात. म्हणून नक्की एकदा अशा प्रकारे पापड आपल्या घरी या उन्हाळ्यात नक्की बनवा. तर इथे बघू शकता पूर्णतः आपला घोळ तयार झालेला आहे. आता आपल्याला आपण ज्या इडली पात्रात इडल्या बनवत असतो तेच इडली पात्र आपल्याला इथे घ्यायचं आहे. इडली पात्रामध्ये आपल्याला खाली पाणी घालून घ्यायचं आहे आणि तसं त्याच्यावर आपल्याला अशी इडली पात्रे ठेवून घ्यायचे आहे. आता हे जे इडली पात्र घेतलेलं आहे याच्यामध्ये अशा प्रकारे आपल्याला सारण हे घालून घ्यायचं आहे. हे जे सारण आहे हे छान असं लवकर शिजतं आणि याचे जे पापड आपण बनवतो ते पापड झटपट तयार होतात. तर नक्की एकदा तुम्ही ट्राय करा. आता पहिल्या इडली पात्रामध्ये मी अशा प्रकारे सारण घालून घेतलेलं आहे. आता दुसऱ्या इडली पात्रामध्ये सुद्धा मी अशा प्रकारे सारण घालून घेणार आहे. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल आणि तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा.
चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ थोडा जरी तुम्हाला इम्पॉर्टंट वाटत असेल तर जास्तीत जास्त शेअर करायलासुद्धा विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटते म्हणून कमेंट करायलासुद्धा विसरू नका. या प्रकारे पूर्ण इडली पात्रामध्ये आपल्याला अशा प्रकारे सारण घालून घ्यायचं आहे. आता याच्यावरती आपल्याला इडली पात्राचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि गॅस चालू करून इडली पात्र आपल्याला गॅसवर 15 मिनिटांसाठी शिजायला ठेवायचं आहे. 15 मिनिटांनंतर आपले जे इडली पात्रातले इडली आहे त्या अशा प्रकारे बघा शिजून तयार होतात. आता आपण हे जे इडली पात्रातलं जे सारण आहे ते थंड होऊ द्यायचं आहे थोडंफार आणि अशा प्रकारे आपल्याला चमच्याने काढून घ्यायचं आहे. तर मी अशा प्रकारे चमच्याने हे जे सारण आहे ते एका परातीमध्ये मी काढून घेणार आहे. परातीमध्ये हे सारण पूर्णतः काढून घेतल्यानंतर आपल्याला हे सारण थोडंफार थंड होऊ द्यायचं आहे आणि नंतरच याला छान असं चुरून घ्यायचं आहे किंवा मळून घ्यायचं आहे. उन्हाळा आला की प्रत्येक गृहिणीची एकच गडबड असते, ती म्हणजे वाळवण बनवण्याची. कारण की उन्हाळ्याभर आपण जे साहित्य बनवून ठेवतो ते आपण वर्षभर आपल्या घरी वापरत असतो. ज्या गृहिणीला बिलकुलच पापड बनवता येत नाही किंवा ज्या नवीन शिकणाऱ्या गृहिणी असतात त्याच्यासाठी सुद्धा हे जी पापड रेसिपी आहे ते खूपच महत्त्वाची ठरणार आहे. आणि अशा प्रकारे जर तुम्ही पापड रेसिपी बनवली ना तर नक्कीच तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असेल तरी ती परफेक्टच बनणार. म्हणून अशा प्रकारचे तांदळाचे पापड तुमच्याकडे नक्की बनवा. इथे आपण पूर्णतः जे पापडाचं सारण आहे ते काढून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला याला थोडं थंड होऊ द्यायचं आहे आणि छान असं चुरून घ्यायचं आहे. थोडं थंड होईपर्यंत राहिलेले जे सारण आहे ते आणखी आपण इडली पात्रामध्ये लावून घेऊ. तर बघू शकता अशा प्रकारे मी पूर्ण जे राहिलेलं साहित्य होतं ते आपण याच्यामध्ये घालून आपण पुन्हा हे शिजवून घेणार आहे. इथे आपलं जे सारण आहे ते थंड झालेलं आहे आणि आता आपण अशा प्रकारे याला छान असं मॅश करून घेऊया किंवा चुरून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी पूर्णतः जे पापडाचं सारण आहे ते चुरून घेत आहे. हाताने थोडंसं कठीण जात होतं म्हणून मी एक इथे छोटंसं असं भांडं घेतलेलं आहे आणि त्याने अशा प्रकारे याला फोडून घेत आहे. हाताला जर चटके लागत असेल तर अशा प्रकारे आपण भांड्याने सुद्धा हे जे सारण आहे ते चुरून घेऊ शकतो. तर इथे मी एक भांडं घेतलेलं आहे आणि त्याने हे छान असं चुरून घेणार आहे. तर अगदी 5 ते 10 मिनिटात हे जे सारण आहे ते चुरलं जातं. तर इथे बघू शकता अशा प्रकारे मी या सारणाला छान असं चुरून घेतलेलं आहे आणि इथे एक त्याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता बघा पापड करण्यासाठी अशी मी एक पुरी मशीन घेतलेली आहे, त्याच्यावर 2 पॉलिथिन घेतलेले आहे आणि त्याला तेल लावून घेतलेलं आहे. याचा छोटासा असा गोळा केलेला आहे आणि अशा प्रकारे याला प्रेस करून याचा पापड करून घेणार आहे. बघू शकता अगदी सहज याचे पापड तयार होतात आणि खूपच मस्त पापड तयार होतात. नक्की ट्राय करा. अशा प्रकारे जर तुम्हाला जाडा वाटत असेल तर याला फिरून फिरून डबल प्रेस देऊन याचा पातळ आपण पापड करू शकतो किंवा जर आणखीनच जाडा वाटत असेल तर थोडा बोटानं सुद्धा याला आपण पातळ करू शकतो. तर इथे बघू शकता खूप पातळ असा इथे आपला पापड तयार झालेला आहे. आता आपण या कापडवर हा जो पापड आहे तो अशा प्रकारे टाकून घ्यायचा आहे किंवा जर पॉलिथिन असेल तर पॉलिथिनवर सुद्धा आपण अशा प्रकारे पापड टाकून घेऊ शकतो. आता हे जे पापडाचं सारण आहे याचे मी छोटे छोटे पूर्णतः गोळे करून घेणार आहे आणि नंतर पूर्ण जे पापड आहे ते मी बनवून घेणार आहे. आता ज्यांच्याकडे बिलकुलच ऊन येत नाही त्यांच्यासाठी आपण काय करायचं की पॉलिथिन जी असते ती पॉलिथिन फॅनखाली ठेवायची आणि त्याच्यावर असे पापड जे आपण बनवतो ते पापड त्याच्यावर टाकायचे. अगदी अर्धा एक तासात एका साईडने ते छान असे सोकून येतात आणि दुसऱ्या साईडने पलटून घेतले की आणखी सोकतात. म्हणजे आपण जर ऊन नसेल तेव्हासुद्धा हे पापड नक्कीच बनवू शकतो. इथे बघू शकता आपले पूर्णतः जे गोळे आहे ते तयार झालेले आहे. आता आपण याचे पापड तयार करूया. तर अशा प्रकारे आपण पोळपाट बेलणं न वापरता पुरीच्या मशीनने सुद्धा आपण छान असे पापड झटपट बनवू शकतो. तर इथे मी पूर्णतः अशा प्रकारे पापड बनवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता हे पापड पूर्णतः इथे तयार झालेले आहे. एकसोय असे इथे पापड झालेले आहे आणि तसेच खूप असे पातळ तयार झालेले आहे. तर झटपट असे इथे पापड बनवून तयार होतात, नक्की ट्राय करा. आता आपण हे पापड जे आहे ते उन्हामध्ये वाळवायला ठेवूया. जर ऊन नसेल तर तुम्ही फॅनमध्ये सुद्धा हे पापड नक्कीच सुकवू शकता. तर इथे बघू शकता मी दिवसभर उन्हामध्ये हे पापड वाळवल्यानंतर इथे हे पापड छान असे वाळून तयार झालेले आहे. इथे मी तुम्हाला वाळलेले पापड दाखवत आहे. कलर तुम्ही बघू शकता अप्रतिम असा हा कलर आलेला आहे आणि पातळही तुम्ही बघू शकता अगदी काचासारखे पातळ असे पापड इथे तयार झालेले आहे. हे पापड चौपट असे फुलून तयार होतात आणि चवीला तर तुम्ही विचारूच नका. तर आता आपण हे पापड तळून सुद्धा पाहूया. पापड तळण्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि एक पापड मी याच्यामध्ये तुम्हाला टाकून दाखवते. बघू शकता पापड तेलात टाकता क्षणी किती असा फुलून तयार झालेला आहे. म्हणजे जो आपण पापड बनवलेला आहे किंवा जो पापड वाळलेला आहे त्याच्या चौपट इथे पापड आपला तळलेला आहे आणि याची चव खूपच मस्त होते. तुम्ही तुमच्या घरी जर अशा प्रकारे एकदा जरी हे पापड बनवले ना तर वारंवार तुम्ही अशा प्रकारचे पापड नक्कीच बनवा. आता मी आणखी काही पापड इथे तळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी दुसरा जेव्हा पापड याच्यामध्ये टाकला तो सुद्धा पापड असा छान असा तळून वर आलेला आहे, म्हणजे खूप असा फुललेला आहे. आज मी जे तुमच्यासाठी तांदळाचे पापड ही रेसिपी घेऊन आलेली आहे ती रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला म्हणून कमेंट करायला सुद्धा विसरू नका. आणि तुम्ही इथे बघू शकता मी पूर्णतः पापड इथे तळून घेतलेले आहे आणि पापड तुम्ही बघू शकता किती असे चौपट फुललेले आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Priti khandar recipe या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.